आज जाति और धर्म के नाम पर यूं बंटवारा हो गया, जिसमें धर्म का बवंडर और जाति का शोषण किया गया, जिसमें धर्म के नाम पर यूं जानवरों को भी बांट दिया गया. गाय हिंदू तो बकरा मुसलमान बन गया. धर्म और मजहब के नाम पर इंसानों ने अपनी इंसानियत को खो दिया. आज जाति और धर्म के नाम पर यूं बंटवारा हो गया. नमस्कार मित्रांनो, मी Anushka Gopal Mahajan, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी, आज तुमच्यासमोर विषय मांडत आहे जाती धर्मा पलीकडला भारत. खरं तर धर्म म्हणजे काय? धर्म ही माणसाची विशिष्ट पद्धत आहे. धर्म हा माणसाच्या मनाला जोडणारा पूल आहे. धर्म ही माणसाची प्रेरक शक्ती आहे. व्यापाराचा व्यापार धर्म, शिक्षकाचा शिक्षक धर्म, सैनिकाचा सैनिक धर्म आणि राजकर्त्याचा राजकीय धर्म. आणि इतकंच नव्हे तर जाळणे हा अग्नीचाच धर्म आहे, विझवणे हा पाण्याचाच धर्म आहे, वाहणे हा वाऱ्याचाच धर्म आहे आणि फुलणे हा फुलाचाच धर्म आहे. मोजू तरी कधी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकविले व्याख्या माणसाला माणुसकीची. असे महान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला सर्वांना माणुसकी व माणसाची खरी जात कोणती याची जाणीव करून दिली आहे. बाबा आमटे, सिंधुताई सपकाळ असे अनेक महान समाजसुधारक आपल्या या मानवता धर्माचे सूत्रधार होऊन गेले. दिव्याने दिवा लावत गेलं की दिव्यांची एक दीपमाळ तयार होते, फुलाला फुल जोडत गेलं की फुलांचे एक फुलहार तयार होतो आणि त्याचप्रमाणे माणसाला माणूस जोडत गेला ना की माणुसकीचे एक सुंदर नातं तयार होतं. मित्रांनो, मी तुम्हाला एक प्रसंग सांगू इच्छिते. ज्यावेळेस लोकमान्य टिळकांचा मृत्यू झाला आणि त्यांचे पार्थिव शरीर नेण्यात आले, त्यावेळेस महात्मा गांधींनी त्यांच्या पार्थिवाला खांदा देण्यास प्रयत्न केला, परंतु जात धर्म वेगळी असल्यामुळे त्यांना ते नाकारण्यात आले. तरीसुद्धा महात्मा गांधींनी त्यांच्या शरीराला पार्थिव त्यांच्या पार्थिवाला खांदा दिला आणि सोबतच मुस्लिम धर्माच्या असलेल्या शौकत अलीला सुद्धा त्यांनी खांदा देण्यास सांगितला व म्हणाले, लोकमान्य टिळकांचं पार्थिव हे जाती धर्मापासून अलिप्त झालंय. नाम के आगे से जात को हटाना है, रूढ़िवादी बेड़ियों को तोड़कर दिखाना है. जहाँ इंसान अपने कर्म से जाना जाए, मुझे ऐसे भविष्य के भारत को बनाना है, मुझे ऐसे भविष्य के भारत को बनाना है. मित्रांनो, मी तुम्हाला एक प्रसंग सांगू इच्छिते. एका एका वेळी एका वृद्ध माणसाजवळ एक मौल्यवान हिरा होता आणि त्याला चार मुलं होती. मरत असताना त्या माणसाला प्रश्न पडला की आता हा हिरा द्यायचा कोणाला? त्या माणसाने एक युक्ती केली आणि त्याच हिराच्या चार प्रतिकृती बनवून घेतला आणि तो प्रत्येक मुलाला स्वतः जवळ बोलवायचा आणि त्याच्याकडे त्यातली एक प्रतिकृती द्यायचा व म्हणायचा, तुला हा मी हिरा दिलाय हे तू कोणाला सांगू नको.
हिरा एकच होता, परंतु खुश मात्र चारही मुली होती. अगदी त्याचप्रमाणे आपलंही झालं हो, कारण मानवता धर्म हा एकच आहे, परंतु त्या वृद्धांच्या मुलांना ज्याप्रमाणे वाटत होतं की आपल्याजवळ जो हिरा आहे तोच मौल्यवान आहे, त्याचप्रमाणे आपल्याला वाटतं की आपला जो धर्म आहे तोच सर्वश्रेष्ठ आहे. परंतु आता मात्र आपल्याला खऱ्या धर्माची जाणीव व्हायलाच हवी, तेव्हाच कुठेतरी आपला हा भारत देश हा जाती धर्मापलीकडला भारत कळेल. जे स्वतःला हवं असं वाटते ते दुसऱ्यांना देणे म्हणजे माणुसकी धर्म. दुसऱ्यांची मदत करणे, दुसऱ्यांविषयी सहानुभूती असणे म्हणजे माणुसकी धर्म. मनुष्यावर असो किंवा कुठल्याही प्राणी मात्रांवर असो, कुठलाही भेदभाव न करणे म्हणजे माणुसकी धर्म. जाता जाता एवढेच मला असे वाटेल, माणूस म्हणून माणसाला माणुसकीची रीत देऊ, माणूस म्हणून माणसाला माणुसकीचे गीत देऊ, दीनदुबळ्यांचे पुसणे अश्रू त्यांना देऊ आधार, स्वतःपासून करू सुरुवात, घडेल मानव धर्माचा साक्षात्कार, घडेल मानव धर्माचा साक्षात्कार. धन्यवाद.